नमस्कार, योगिताज किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण वेगळ्या पद्धतीने आणि कमी वेळात कोथिंबीर वडी बनवणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सुरुवात करूया. सर्वात प्रथम इथे मी कोथिंबीर स्वच्छ धुवून नंतर बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर चिरून मी कपाने मोजल्यानंतर 3 कप भरली होती. आता 3 कप कोथिंबीरसाठी एका भांड्यात 1.5 कप बेसन घेऊया. यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून अशा प्रकारे पातळ सरसरीत मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता लगेचच कोथिंबीर वडी बनवायला घेऊया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवून त्यात 2 चमचे तेल घालूया. तेल गरम झाल्यावर 1 चमचा जिरं घालायचा आहे, 1 चमचा ओवा घालूया, तसेच 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धने पावडर घालून छान तेलावर परतून घेऊया. आता यामध्ये चिरलेली कोथिंबीर घालून मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिनिटभर परतून घेऊया. मिनिटभर परतल्यानंतर चमचाभर तीळ घालूया आणि मिश्रण परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये तयार केलेले बेसन पिठाचे मिश्रण घालूया. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि मिश्रण चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण 3 ते 4 मिनिट अशा प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. गॅस बंद करूया. या मिश्रणाच्या आपल्याला वड्या बनवायच्या आहेत. त्याकरिता ताटाला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळे ताटाला मिश्रण चिकटणार नाही. तर शिजवून घेतलेले कोथिंबीरचं मिश्रण ताटामध्ये ओतूया आणि चमच्याने किंवा हाताने अशा प्रकारे व्यवस्थित ताटामध्ये पसरून घेऊया. मिश्रण ताटामध्ये पसरून घेतलं आहे. आता थंड करून घेऊया. मिश्रण थंड झाल्यावर ताटामध्ये काढून घेऊया आणि आपल्याला हव्या त्या आकाराच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. वड्या कापून झाल्या आहेत, आता तळून घेऊयात. तर मी इथे वड्या पॅनमध्ये शॅलो फ्राय करणार आहे. त्यासाठी पॅनमध्ये मीडियम फ्लेमवर तेल घालूया. तेल गरम झाल्यावर वड्या पॅनमध्ये शॅलो फ्राय करण्यासाठी ठेवूया.
1 ते 1.5 मिनिटं एका बाजूने फ्राय केल्यावर दुसऱ्या बाजूने देखील त्याच पद्धतीने खमंग खरपूस भाजून घेऊया. तर इथे आपल्या सर्व कोथिंबीर वड्या तळून झाल्या आहेत. तर न वाफवता अशा प्रकारे वेगळ्या पद्धतीने खमंग खुसखुशीत कोथिंबीर वड्या तयार झाल्या आहेत. तर रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.